मित्रांनो, सजीव जातीच्या उत्क्रांतीनंतर एका कोशिकेपासून ते पाठीच्या ताट खाण्यापर्यंत, जंगलात राहण्यापासून ते आता मोठमोठ्या शहरात राहण्यापर्यंत, कंदमुळे खाण्यापासून ते आता चांगल्या प्रकारचं अन्न खाण्यापर्यंतचा मानवाचा प्रवास हा त्याच्या जीवनातील परिवर्तनशील बदल दर्शवतो. मग मुळात मानवाला या सगळ्या बदलाचं कुतूहल हे फार पूर्वीपासूनच होतं आणि त्याच कुतूहलापायी त्याने अनेक नवनवीन शक्यता ढुंढाळण्याचा प्रयत्न केला. मग कधी पॅन्डोराच्या बॉक्समधून पडलेल्या अनेक शक्यता असतील किंवा तंत्रज्ञानाच्या क्षेत्रात मानवाची झालेली प्रगती असेल, हे सगळेच बदल मानवाच्या आणि त्याच्या बुद्धिमत्तेची कार्यक्षमता दाखवून देतात. मग मानवाच्या उत्क्रांतीपासून ते आतापर्यंत झालेल्या इतक्या सगळ्या बदलानंतर आपल्यासमोर प्रश्न येतो की खरंच आता काय बदलायचं बाकी आहे? अगदी त्याच प्रश्नाचं उत्तर शोधण्यासाठी तुमच्यासमोर उभा आहे. नमस्कार, मी स्पर्धक बावधने चैतन्य रघुनाथ, फर्ग्युसन महाविद्यालय पुण्याचा विद्यार्थी. विषय मांडतोय आता काय बदलायचं बाकी आहे प्रश्नचिन्ह. मित्रांनो, विषयाच्या पुढे दिलेल्या प्रश्नचिन्हातून दोन महत्त्वाच्या बाजू आपल्यासमोर येताना दिसतात. त्यातील पहिली म्हणजे आज आपण सगळेजण बदलाच्या वेगवेगळ्या मार्गावर आहोत, त्यामुळे येणाऱ्या काळात नेमके कोणकोणते बदल आपल्याला अपेक्षित आहे याची विवेचना करणं, आणि त्याचबरोबर दुसरीकडे आपण आता एकविसाव्या शतकात वावरत असताना आपल्या अवतीभोवती अनेक बदल घडताना दिसत आहेत आणि ते बदल काही आपल्या इच्छेनुसार तर काही आपल्या इच्छेविरुद्ध सुद्धा घडतायत. त्यावेळी कदाचित आपल्या मनामध्ये कंटाळवाणी भावना सुद्धा निर्माण होऊ शकते. त्यामुळे विषयाच्या एकाच बाजूने न जाता दोनही बाजूंची तुलनात्मक चिकित्सा करून विषयाच्या शेवटी दिलेल्या प्रश्नाला एक समर्पक असं उत्तर देता येईल असं मला वाटतं. मुळात या प्रश्नचिन्हातून चिंता मांडणारी नेमकी ही भावना कोणाची आहे याचा विचार करत असताना आपण लक्षात घ्यायला हवं की ज्यांना आयुष्याच्या प्रत्येक टप्प्यावर केवळ आणि केवळ संघर्ष पाहिलाय आणि ज्याला आता बदलाचं कुतूहल नाही तर सवय झाली आहे, अशा एखाद्या फॅन्ट्रीतल्या जब्याची असावी. अगदी एकविसाव्या शतकाच्या सुरुवातीपर्यंत जात्यावर सामूहिकरित्या एकत्र येऊन दळण दळणाऱ्या महिलांपासून ते आता आधुनिकीकरणामुळे प्रत्येकाच्या घरात आलेल्या गिरणीवर दळण दळणाऱ्या त्या एखाद्या एखाद्या बाईची असावी. इतकंच नाही तर आता पूर्वीच्या काळात गावागावात प्रत्येक सणोत्सवात सांस्कृतिक पारंपरिक नृत्य करण्यासाठी एकत्र येणाऱ्या तरुण तरुणींपासून ते आताच्या काळात पबमध्ये जाऊन हातात दारूची बाटली घेऊन डिस्को नृत्य करणाऱ्या त्या तरुणांची असावी. मुळात हे सगळे बदल, या सगळ्या बदलाची संकल्पना प्रत्येक जण आपापल्या सवडीनुसार बदलवताना दिसतोय. मुळात बदल हा निसर्गाचा नियम आहे, एक निरंतर प्रक्रिया आणि मानवी अस्तित्वाचा भाग आहे. म्हणजे अगदी मराठी विश्वकोशामध्ये सांगितल्याप्रमाणे बदल हाच अस्तित्वाचा अंतिम प्रारूप आहे. म्हणजे लक्षात घ्या, काही महिन्यांपूर्वी सबंध तृतीय पंथांचं भावविश्व मांडणारी ताली या वेब सिरीजचं प्रचंड टाळ्यांच्या प्रतिसादामध्ये स्वागत केलं गेलं. तर दुसरीकडे मोहुल शर्मा नावाचा ट्रान्समॅन ज्यावेळी केवळ L G B T Q या पाच अक्षरांचाच विचार न करता त्याच्या पुढे असणाऱ्या अधिक या चिन्हामध्ये सामावणाऱ्या घटकांना देखील विचारात घेतलं पाहिजे असं मत मांडतो, त्यावेळी खऱ्या अर्थानं लक्षात येतं की केवळ दृष्टिकोन आणि मानसिकता इथपर्यंतच ही बाब मर्यादित न राहता त्याच्या मागे असणारी स्वीकार्याची भूमिका सुद्धा तुम्ही आम्ही लक्षात घेतली पाहिजे. म्हणजे मित्रांनो, कसं आहे ना, आतापर्यंत आपल्यासोबत जे काही बदल घडतात तेच बदल मुळात तुम्हा आम्हा प्रत्येकालाच महत्वाचे वाटतात. म्हणजे पावलो कोएलोनी मांडलेली प्रेम ही जगाची संकल्पना आपल्या संविधानाने सुद्धा नाकारली नाही. मात्र गोंदियातील नानवा ग्रामपंचायतीमध्ये ज्यावेळी प्रेमविवाहाला पालकांची संमती असेल तरच अशा पद्धतीचे ठराव मांडले जातात. अशा पद्धतीचे ठराव ज्यावेळी मंजूर होतात त्यावेळी खऱ्या अर्थानं संविधानाची बदललेली चौकट पाहताना मला प्रश्न पडतो की खरंच आता काय बदलायचं बाकी आहे. मुळात इतके सगळे बदल आता घडत असताना आपण या बदलांची चिकित्सा करणं आणि या बदलांनुसार काळानुसार बदलणं हे सुद्धा गरजेचं आहे असं मला वाटतं. मुळात या आताच्या काळात अनेक प्रेमवीरांना आधार देणाऱ्या पाडगावकरांच्या कवितेतील ओळींप्रमाणे तुमच्या घरचं बोचकं त्यानं थोडंसं उचलून नेलं, त्यानं प्रेम केलं, तिनं प्रेम केलं, करू देत की, मला सांगा त्यात तुमचं काय केलं? अगदी याच पाडगावकरांच्या प्रश्नाबरोबर आजच्या काळात आपण आपल्या आई वडिलांसाठी काय काय केलं गेलं हाही प्रश्न प्रत्येक तरुणानं स्वतःला विचारायला हवा हे देखील मला वाटतं. मग मित्रांनो, सत्यजित रे ज्यावेळी त्यांच्या एका मुलाखतीमध्ये विचारल्या गेलेल्या प्रश्नाचं उत्तर देताना असं म्हणतात की भारतीय प्रेक्षक वर्ग हा प्रचंड प्रमाणात मागासलेला आहे. म्हणजे लक्षात घ्या, त्यांना कोणत्याही चित्रपटांची तितकीशी चव नाही. म्हणजे मला वाटतं आताच्या काळामध्ये उपलब्ध असणारे सगळे चांगले चित्रपट, दर्जेदार कंटेंट यांना आपण जर प्रेक्षक म्हणून चांगल्या प्रतीची वाव दिली किंवा योग्य रीतीचा दर्जा प्राप्त करून दिला तर सत्यजित रे यांनी केलेलं वक्तव्य खऱ्या अर्थाने आपण बदलवून काढू आणि आपल्या चित्रपट सृष्टीमध्ये अनेक सकारात्मक बदल घडवून आणू आणि आणि हे सकारात्मक बदल घडवावेत अशी एक सिनियर रसिक म्हणून माझी मनापासून इच्छा आहे. मुळात अन्न हे पूर्णब्रह्म मानणाऱ्या आपल्या भारत देशामध्ये आज एकीकडे सदुसष्ट दशलक्ष टनहून अधिक अन्न हे प्रत्येक वर्षी वाया जाताना दिसतंय. मात्र दुसरीकडे आजही कित्येक लोक हे रात्री उपाशी झोपताना दिसत आहेत. मग आता इतक्या सगळ्या गोष्टी असताना देखील सिंधुमाईंनी त्या काळात सांगितलेल्या त्यांच्या चित्रपटातून अन्नाचं महत्व हे अद्यापही तुमच्या माझ्यासारख्या बुद्धिजीवींना उमगलेलं नाही, हे सत्य सुद्धा आपण नाकारून चालत नाही. मग इतके सगळे सामाजिक, आर्थिक, राजकीय, पर्यावरणीय बदल घडल्यानंतर विषयाच्या पुढे असणारं प्रश्नचिन्ह हे मला अधिक गडद होताना दिसतं आणि त्याच्यामध्ये असणारा प्रश्न हा खऱ्या अर्थानं तुमच्या आमच्या समोर यायला लागतो की नेमकं आता कोणकोणते बदल व्हायचे बाकी आहेत. तर लक्षात घ्या, वाढत्या प्रदूषणामुळे पर्यावरणाचा ऱ्हास थांबणं बाकी आहे. L G B T Q समाजाकडे बघण्याचा दृष्टिकोन हा अद्यापही समाजाचा बदलायचा बाकी आहे. कृषीप्रधान असणाऱ्या आपल्या भारत देशामध्ये आज शेतकरी शेतकरी राजाच्या हमी पिकाला मिळणारा दर्जा हाही बदलायचा बाकी आहे. इतकंच नाही तर जगातील सर्वात मोठी लोकशाही असणाऱ्या आपल्या भारत देशामध्ये आज आपल्या निवडणुकांचा घोटाळा बंद होणं हे देखील बाकी आहे. असे एक ना अनेक बदल हे अद्यापही होणं बाकी आहे. त्यामुळे विषयाच्या शेवटाकडे जात असताना जॉन सी मायकेल यांचे एक वाक्य मला आठवतं, ज्यात ते म्हणतात, the change is inevitable but the growth is optional. अर्थात बदल हे अपरिहार्य असतात आणि ग्रोथ म्हणजेच वाढ ही ऐच्छिक असते. मला वाटतं येणाऱ्या काळात याच सगळ्या बदलांचा सकारात्मक परिवर्तन करून आपण हे बदल घडवून आणूयात, ते घडावेत इतकाच आशावाद. मनपूर्वक आभार.
खूप छान.